शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेबांची एक मोठी बैठक पार पडली आणि या बैठकीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, याचबरोबर सोयाबीन कापसाचं अनुदान, याचबरोबर सोयाबीन कापसाचे भाव, याचबरोबर पंधरा सप्टेंबर पर्यंत खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा देणार आणि याचबरोबर रब्बी पीक विमा सुद्धा देणार अशी माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तीस सप्टेंबर पर्यंत रब्बीचे पैसे जमा होणार आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील थकीत असलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा कधीपर्यंत जमा होणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, याच्या संदर्भात आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेबांची शासनासोबत म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक पार पडली आणि याच्या याच्या आणि यांच्याच माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या दालनामध्ये बैठक झाली आणि याच्यामध्ये अजित पवार, संबंधित विभागाचे सचिव, त्या त्या विभागाचे सचिव आणि संबंधित खात्याचे मंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते. याबरोबरच आपले रविकांत तुपकर साहेब शेतकरी नेते सुद्धा उपस्थित होते आणि याच्या संदर्भात बैठक झालेली आहे. आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, याचबरोबर आताचा म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक मोठा मोठा अपडेट आपल्या समोर आलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम आपण खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात दोन मिनिटं चर्चा करणार आहोत आणि नंतर मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे याच्या या बैठकीमध्ये काय काय झालं आणि हे पीक विमा कधी येणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकरी येणार, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी राज्यातील जवळपास एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकरी एकूण पात्र आहेत आणि त्याच्यापैकी चार हजार कोटी रुपये रक्कम वाटप झालेली आहे, परंतु तीन हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी हा अद्यापही खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी वाटप बाकी आहे. त्यामुळे हा हा मुद्दा रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून उपस्थित केला असता राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की आम्ही लवकरच मध्ये म्हणजे जवळपास तीस सप्टेंबर पर्यंत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आणि विमा कंपनीने जर जमा नाही केला तर कंपन्यावर सुद्धा कडक कार्यवाही करतो अशी माहिती अजित पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेब साहेब यांना दिलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तेहतीस लाख शेतकरी सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपयाची रक्कम बाकी आहे, याच्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. हा सुद्धा पीक विमा तीस सप्टेंबर पर्यंत जमा होणार आहे आणि विमा कंपनीने जर नाही जमा केला तर विमा कंपन्यांवर कडक कार्य कार्यवाही करून त्या विमा कंपन्यांना बरखास्त करणार अशी माहिती सुद्धा अजित पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेबांना देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो हा झाला खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा. आता मित्रांनो आपण रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा राज्यातील चौतीस जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, परंतु नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडला, गारपीट झाली आणि अवेळी पाऊस पडला. या सर्व नुकसानीने शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचं भरपूर पिकांचं नुकसान झालं. त्याच्यामध्ये हरभरा आहे, ज्वारी आहे, याचबरोबर गहू सुद्धा आहे आणि शेतकऱ्यांची इतर पिकं ज्यामध्ये कांदा सुद्धा येतो, ज्यामध्ये इतर पिकं आहेत चौतीस जिल्ह्यातील त्या सर्व पिकाचा ज्या शेतकऱ्यांनी पंचवीस टक्के अग्रिमसाठी क्लेम केलेला होता त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा रब्बीचा पीक विमा. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पोस्ट हार्वेस्टचा रब्बीचा पीक विमा म्हणजे रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे तो सुद्धा तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पैसे जमा करणार अशी माहिती अजित पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेबांना दिले देण्यात आलेली आहे. आणि हा जर पीक विमा विमा कंपनीने जर वाटप करायला विलंब लावला तर विमा कंपन्यांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश सुद्धा अजित पवारांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो हे झालं खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीसची माहिती. परंतु मित्रांनो आता आताचा पीक विमा म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो आपण आपले रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात चर्चा झाली. तर याच्यावरती सुद्धा त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत खरीप पीक विम्याचे पैसे जमा करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. आज आहे बारा सप्टेंबर, परंतु फक्त तीनच दिवस बाकी आहेत. मला माहित नाही तीन दिवसामध्ये पीक विमा येईल न येईल, परंतु हा मुद्दा उपस्थित केला असता अजित पवार यांच्या माध्यमातून पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पीक विम्याचे पैसे जमा करणार असल्याची माहिती सुद्धा अजित पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेबांना देण्यात आली आहे. ज्यामध्ये मित्रांनो ज्याच्यामध्ये मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये हिंगोली, नांदेड, धाराशिव, परभणी, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर मराठवाड्यातले सगळेच्या सगळे जिल्हे, लातूर जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. म्हणजेच मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. कारण की राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून विमा कंपन्याला पंचवीस टक्के अग्रिमच्या वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि परवाच्या दिवशी एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सुद्धा विमा सर्व नवई विमा कंपन्यांचे अधिकारी उपस्थित होते, त्या अधिकाऱ्यांना तसे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारची त्या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे. याचबरोबर आता अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा आचारसंहितेपूर्वी देणार असल्याची माहिती सध्या अजित पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेबांना देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता अतिवृष्टी कारण की ही जे काही एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन ही मदत देणार असल्याची माहिती सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ही मदत हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी आणि बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि ही सर्व मदत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत देणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि ही सर्व मदत अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीसची आताची मदत जवळपास एक ते तीन सप्टेंबर किंवा पाच सप्टेंबर पर्यंत मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल या सर्व भागामध्ये अतिवृष्टी झाली आणि ही सर्व भरपाई आचारसंहितेपूर्वी देणार असल्याची माहिती अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेबांना शब्द देण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत थकीत असलेले शेतकऱ्यांचे पैसे, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत थकीत असलेल्या शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे, याचबरोबर पन्नास हजार रुपयाच्या प्रोत्साहनपर अनुदानाचे पैसे, हे संपूर्ण जर आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतचे साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही बाकी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांचे शासनाकडे पैसे बाकी आहेत. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांचे शासनाकडे बाकी आहेत आणि हे दोन्ही पैसे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतचे पैसे आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गतचे पैसे हेही आम्ही लवकरच देऊ अशी माहिती अजित पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेबांसोबत चर्चा करून करण्यात आलेली आहे. याचबरोबर हे सर्व मुद्दे जे आहेत हे सर्व मुद्दे निकाली ला, ला, लागणार असल्याची सुद्धा माहिती आणि त्यांनी विश्वास सुद्धा दिलेला आहे. याचबरोबर रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की आमचं आंदोलन बंद झालेलं नाही, अजूनही जोपर्यंत आमच्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही किंवा आम्हाला संपूर्ण न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन तसंच चालू राहणार. याचबरोबर सोयाबीन कापसाच्या दरवाढी संदर्भात सुद्धा अजित पवारांसोबत रविकांत तुपकर साहेबांची चर्चा झाली आणि या बैठकीमध्ये जे काही आपल्या राज्य सरकारचं शिष्टमंडळ आहे सोयाबीन कापसाच्या दरवाढी संदर्भात केंद्र सरकारकडे जाणार आहे, म्हणजेच गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे जाणार आहे. त्यासोबत शेतकऱ्यांचे शेतकरी सुद्धा समाविष्ट संदर्भात त्यांनी सांगितलं, रविकांत तुपकरांच्या साहेब साहेबांच्या माध्यमातून अजित पवारांसोबत चर्चा केली, परंतु त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही नंतर तुम्हाला जे काही चर्चा झाल्यावर सांगतो की शेतकऱ्यांचे सुद्धा नेते त्यासोबत राहतील अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही रविकांत तुपकर साहेबांची काल अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जे काही अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत बैठक झाली आणि या बैठकीसंदर्भात शेतकऱ्यांच्या या सर्व प्रश्नावर चर्चा चर्चा झाली. ही संपूर्ण चर्चा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.